आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठण्यात घरोघरी व सार्वजनिक मंडळाच्या ठिकाणी बाप्पाची स्थापना. सर्वत्र भक्तिमय वातावरणात बाप्पाचे आगमन. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरात ठिकठिकाणी बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थीच्या शुभदिनी व शुभमुहूर्तावर घरोघरी व सार्वजनिक ठिकाणी श्री गणेशाचे म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाची स्थापना केली गेली. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होत असते, म्हणून पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव म्हणजे मातीच्या गणेश मूर्तीचे पूजन केले जाते. ही गणेश पूजनाची सुरुवात पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दा कृ सोमन यांच्या मतानुसार साडेतीन हजार वर्षापासून झाली आहे. प्राचीन काळी शेतावर शेतावर किंवा नदीकाठी जाऊन तिथेच मातीची गणेश मूर्ती तयार करून तिथेच पूजन करून लगेच विसर्जन करीत असत. त्यानंतर गणेश मूर्ती घरी आणून दीड, तीन, पाच, सात किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत पूजन करून मूर्तीचे विसर्जन करण्याची प्रथा सुरू झाली. श्री गणपती हा चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती आहे. सर्व घरोघरी व मंडळाच्या ठिकाणी सर्व परिसर स्वच्छ करून त्या ठिकाणी सजावट करून त्यावर रंगीत पाट मांडून अक्षता पसरवून त्यावर मूर्तीची स्थापना करण्यात आली. गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर कलश, शंका, घंटा, दीप याचे देखील पूजन केले गेले. मग मूर्तीच्या हृदयास स्पर्श करून प्राणप्रतिष्ठा केली गेली. सार्वजनिक मंडळासह घरोघरी गणपती बाप्पाची स्थापना केली जात असल्याने सर्वत्र गणेशोत्सवाचा आनंद साजरा केला जात आहे.
गणपती बाप्पा किरण शेठ.
गणपती बाप्पा.
गणपती उत्तर पातळ उत्तर पातळ उत्तर पातळ पुष्पांजली समर्पयामि. पूजाचे आरंभ करणे. आता पाच हात जोडून गणपतीचे ध्यान करावे. ध्यान करावे. गजानन गणपती पीतांबर विभूती पापोष्ट कुशक दिव्य देव देव देवत विनायक हे गजानन गणपती पीतांबरा सुशोभित अशोक करश आणि अंकुश.
गणपती बसा. शांततेने पॉज कर.
नोपदम भैरवाय नमस्तुभ्यं अनुद्धम चातुर्मासी. ओम पूजा कर्मे समारंभे वामदल पक्ष पार्श्वेन ओम भूमी त्रिष्ठा दवेत. डावा पायाचा तळवा आहे ना तुमच्या जमिनीवर हे करा. हे बघा, असा टेकवा असा.
हा, जमिनीला.
हा, नमस्कार करा.
डाव्या पायाचा.
डाव्या डाव्या पायाचा. हे बघा, असं करा आणि टेकवा आणि जमिनीला नमस्कार करा.
उजव्या हाताला ना?
हा, उजव्या हाताला.
खाली टेकवायचं जमिनीला.
खाली
ओ विष्णू देवतम अक्षस्वम इति भूमी प्रादेश कुर्यात.
नमस्कार.
इति वामदेव गौतम ऋषी बृहस्पती देवता त्रिष्टुप छंदः. आता मी सांगतो, तिकडे हात ठेवायचा आहे.
हा.
ओम अंगुष्ठाभ्यान हृदयान, हृदयावर हात ठेवा.
हा.
ओम तर्जनीभ्यान शीर्षे, डोक्यावर.